नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना मी किचन क्लिनिंग करायचं ठरवलं होतं. याच्या आधी दिवाळीची साफसफाई, तर साफसफाईचा जो व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ चॅनलवर पोस्ट केला होता ना, अपलोड केला होता तो, तर बाकीचं 2 रूम झाले होते, पण किचनमध्ये आहे ना असं जे कप्पे वगैरे दिसत आहेत ना, जे फर्निचर वगैरे थोडंफार लावून आहे, तर ते वगैरे आहे ना स्वच्छ करायचं होतं. त्यावर थोडी थोडी डस्ट बसली होती, म्हटलं ते आज स्वच्छ करून घेऊयात. आणि जी माझ्यासोबत एक लेडी दिसत आहे ना, ती माझी लहान जाऊ आहे. त्यांनी आदल्या दिवशी सायंकाळी आले, म्हणजे 9-10 वाजता रात्र झाले होते. त्यांना गावाला जायचं आहे दिवाळीसाठीच. तर माझे सासू सासरे आणि लहान दीर आणि ती जी उभी होती माझी जाऊ, लहान जाऊ, त्यांनी चौघेजण आले होते. कारण की तुम्हाला याच्या आधी सांगितलं होतं, सासू सासरे आले होते लहान दीरांकडे जायला, त्यांनी तिकडून परत आले होते आणि त्यांना दिवाळीसाठी गावाला जायचं होतं. तर मध्ये त्यांनी रेस्ट केले, कारण की खूप लांबचा प्रवास जमत नाही ना, म्हणून त्यांनी रेस्ट केले. मग दुसऱ्या दिवशी चालले गेले त्यांनी. तर ती जाऊ माझ्यासोबत इकडे बोलत बोलत आमचं दोघांचं असं झालं तसं झालं, साफसफाईचं वगैरे <laughs> तुम्हाला माहीतच आहे, <laughs> लेडीज भेटले तर काय बोलतात, त्यांचं भाषण संपत नाही. तर असं आमचं चालू होतं. आम्ही बोलत बोलत आहे ना माझी इकडे साफसफाई चालू होती. म्हटलं एकदाचं करून घ्यावं, कारण की फक्त डस्टच बसलं होतं, जास्त काही साफसफाई करायची नव्हती. तसं तर पाना आणि ओटा वगैरे तर मी नेहमीच क्लीन करत राहते, फक्त ते कप्पे साफ करायचे होते. तर कप्पे साफ करता करता आहे ना आधी अदूला आंघोळ करून दिलं होतं. मग म्हटलं तिचं झालं की मी मोकळी होते, म्हणून ह्या अहो वगैरे आहे ना थोडं बाहेर गेले होते माझे सासरे वगैरे. आई थोडंसं बाजूला काकूकडे जाऊन बसून होती. म्हटलं आपण आपलं निपटून घ्यावं तोपर्यंत. अदूची अंघोळ झालीच होती. तर ही बघा, मी म्हटलं जाऊबाईला तू आज तयारी करून दे अदूला थोडी, कारण की मी आता थोडी साफसफाई करते, तुम्ही आहे तोपर्यंत. म्हणून जाऊबाईच आज अद्दूला आहे ना मस्त तयारी वगैरे करून दिली. आणि अद्दू आहे ना शांत बसून होती ती तयारी करून देताना, नाहीतर मी तयारी करून देताना पूर्ण घर डोक्यावर घेते ती आणि मला पूर्ण घर फिरवते तयारी करून देताना, खूप डोकं खाते माझं. पण आज आहे ना ती शांत बसून होती. एखादी नवीन व्यक्ती जर तिला खरंच तयारी वगैरे करून देत असेल ना, ती खरंच शांत बसते. पण ती माझ्यासमोर आहे ना कधीच शांत बसत नाही. तिला खूप म्हणजे ती खूप नाटकं करते माझ्याकडून तयारी करून घेताना. पण आज ती शांत बसली होती आणि तिच्या काकूच्या हातून छान तयारी देखील करून घेतली होती ती.
तर इकडे माझं साफसफाई झाली. जो कप्पा दाखवला होता किचनचा तो झाला होता आणि इकडचा कप्पा माझा म्हणजे इकडची जी अलमारी होते ना, डबे वगैरे ठेवले होते ते पण क्लीन करायची होती. ही अलमारी आहे ना मी याच्या आधी क्लीन केली होती, पण म्हटलं दिवाळी आहे ती तो कप्पा साफ केला तर आपण जाऊ द्या म्हटलं, हा आपण कप्पा साफ करून घ्यावा. हा कप्पा तसा चांगलाच होता, कारण की हा बंद बंदच राहतो, डस्ट वगैरे काहीच बसत नाही यावर, स्वच्छच होतं तो. मी म्हटलं तो साफ केला तर हा पण एकदा आपण हात फिरवून घ्यावं, म्हणून मी इकडेसुद्धा क्लीन करायला घेतले होते. डबे वगैरे तसं तर मी घासायला काढले नाही, कारण की अधेमध्ये आहे ना माझे डबे मी घासतच असते. तुम्हाला व्लॉगमध्ये काही दिसत वगैरे नसेल भांडे वगैरे घासताना, पण जे जे डबे निकामी होतात ना, म्हणजे जे सामान संपते ना, मी ते लगेच घासायला काढत असते आणि डबे हे ना घासून पुसूनच ठेवत असते. म्हटलं यावेळेस आता असोत, कारण की तसं तर साफसफाई नेहमीच चालू असते म्हणून मी काही घासायला काढले नाही. तर तो कप्पा वगैरे छान क्लीन वगैरे करून घेतला. आणि जे हे फर्निचरवर आहे ना खूप असं डागं डागं झाले होते, आपले हात वगैरे ऑइली हात, तिखट मिठाचे हात आपण स्वयंपाक करताना घाईघाई उघडतो, तर त्याच्यामुळे थोडं डाग डाग झाले होते, ते मी स्वच्छ करण्याचा प्रयत्न करत होते. पण हे ना ते आधीपासूनच खूप डाग लागून होते, खूप हट्टी डाग होते, ते खूप मी जोर लावून पुसले, पण काही डाग गेलेत आणि काही गेले नाहीत. म्हटलं जेवढे गेलेत तेवढे ठीक आहे. तर इकडे मी तेच थोडंसं पुसत वगैरे होती. हॉलमधले जे भिंती वगैरे आहे ना, अद्दूच्या बर्थडेच्या दिवशीच मी पूर्ण क्लीन करून घेतले होते. म्हणून अद्दूचा बर्थडे तर आत्ताच झाला, काही घाण झालेलं नव्हतं म्हणून फक्त किचनच होतं बाकी. तर किचनमधलं मी आज आवरत होते. आणि हे बघा भिंतीवर आहे ना काळे काळे आपले डाग वगैरे बसतात ना, तर ते आपण मी जेवढं शक्य होईल ना तेवढं पुसण्याचा प्रयत्न करत होते. तर माझी साफसफाई झाल्यानंतर आहे ना मी अंघोळ वगैरे केले. माझी साफसफाई झाली होती ऑलमोस्ट मला वाटते 11 की 11:30 झाले असणार. त्यानंतर मी अंघोळ वगैरे केली. आज सासूबाई होत्या तर त्यांनीच पूजा वगैरे करून घेतली त्यांची अंघोळ झाल्यावर. मग इकडे स्वयंपाकाची तयारी करायची होती. भात जाऊन ठेवला होता, आज पोळ्या करायचं नव्हतं, कारण की त्यांना सकाळी नाश्ता झालं होतं आणि सासू सासऱ्यांना म्हणजे सगळ्यांना गावाला पण जायचं होतं. त्यांनी म्हटलं फक्त वरण भात काहीतरी करून घे. मग इकडे आहे ना जाऊबाईंनी भात ठेवलंच होतं ऑलरेडी. तर मग इकडे मी भाजीची तयारी करत होते. आणि जो नवीन मसाल्याचा डब्बा आणला होता ना, तो सेट तुम्हाला दाखवली होती, त्यात बघा मी मसाले पूर्ण भरून ठेवले आणि किती सुंदर कलरफुल दिसत आहे ना, खरंच त्याला बघतच राहावंसं वाटलं. आणि सासूबाईंना दाखवलं होतं ना, सासूबाईंना पण खूप आवडला होता हा डब्बा. म्हटलं खूप, सासूबाई म्हटलं की खूप सुंदर आहे, खूप सुंदर दिसत आहे. तर तो जुना डब्बा काढून घेतला आणि त्याचा कलर पण तेवढा खास नव्हता. आणि हा बघा किती सुंदर दिसतो आहे ना, मला तर खूप आवडला.
तर मंडळी, आता जेवण वगैरे झालं माझं, 10:30 वाजले आणि भांडे पण घासून झाले तिकडे. आई बाबा म्हणजे सासू सासरे, दीर जाऊ वगैरे सगळे गेलेत गावाला, सायंकाळीच गेले. इकडे ओटा वगैरे सगळे क्लीन झालं. आणि हे बघा इकडे दिवे लावायला दिवेसुद्धा आणले आहेत. आणि हे बघा अशी डिझाईन आणली, अहोंनीच आणली, मी नाही गेले दिवे आणायला मार्केटमध्ये, अहोंनीच आणलं होतं. आणि हे ना थोडे पाण्यात घालून ठेवले होते, मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. पाण्यात टाकून ठेवले होते कारण की नवीन दिवे हे ना तेल खूप सोकतात म्हणून, कारण की ते भट्टीतून काढलेले असतात ना त्याच्यामुळे. तर थोडा थोडा वेळ किमान 2 तास तरी मी पाण्यात टाकून ठेवले आणि त्यानंतर छान सुकवायला ठेवले. हे बघा असे दिवे आणले सुंदर. गेल्या वर्षी जे दिवे आणले होते ना अशीच डिझाईन होती थोडीफार. हे अहोंनी सिलेक्ट करून आणले होते. आणि तुम्हाला टूक टाक आवाज येत असेल, नेहमी सांगते मी तुम्हाला, या कामाचा मला कंटाळा आला आहे. आता रात्रीचे 10:30 वाजले, मी तुम्हाला टाईम दाखवते घड्याळमध्ये. असं वाटतं कधीच हे संपून जाईल ना, खरंच इतकं इरिटेट झाली आहे ना मी खूपच. कारण की ह्या आवाजामुळे आहे ना, अद्दू आता झोपली आहे, ती दचकत आहे. याच्या आधी पण ती एकदा उठली, तिला डबल झोपवलं मी, पुन्हा मग किचनमध्ये येऊन मी किचन वगैरे क्लीन केलं सगळं. आला आवाज. आणि समोरचा जो अंगण एवढा डेंजर खराब झाला आहे ना माझा अंगण. मी दरवर्षी दसऱ्याला, नवरात्रीला रोज नवनवीन रांगोळ्या काढत असते, पण यावर्षी आहे ना यांच्यामुळे, यांच्या कामामुळे माझ्या दारात दसऱ्याच्या दिवशी रांगोळी होती, म्हणजे रंग वगैरे कलरफुल रांगोळी ना, नवरात्रीच्या नवही दिवस मी कलरफुल रांगोळी काढलेले. फक्त आपलं सकाळचं असताना छान पाण्याचा सडा वगैरे शिंपून साधी रांगोळी टाकून बस त्यातच खुश होते. मला खरंच चांगलं वाटत नव्हतं नवरात्रीत आणि दसऱ्यात. मला रांगोळी वगैरे काढायला असं अंगणात खूप आवडते, पण ह्या कामामुळे माझं यावर्षीच राहिलं. याने मला दिवाळीतही रांगोळी जर काढू नाही दिली, मी यांना म्हणजे जे ठेकेदार आहेत ना त्यांना मी तोंडावर म्हणणार आहे, म्हणजे असं बोलणार आहे की काकाजी प्लीज मला किमान दिवाळीच्या दिवशी तरी माझ्या अंगणात दारात मला रांगोळी काढू द्या, कारण की इरिटेट झाली आहे, असं वाटतं कधीच हा काम संपतो. मान्य आहे त्यांचं सगळं चालू आहे, पण दुसऱ्यांना खूप त्रास होत आहे. आणि समोर आहे ना अंगणात यांचं सिमेंट वगैरे सगळं पडतं ना, झाडूनही देत नाही त्यांनी. पण मी आहे ना आज त्यांना मुद्दामून झाडायला लावलं, कारण की दुसऱ्यांनाही त्रास होतो याचंही भान त्यांनी ठेवत नाही आहे. खूप त्रास होत आहे मला त्या कामाचा. असं वाटतं एकदाचं संपलं तर बरं होईल, कारण की खूप हे बाहेरची खिडक्या पण माझी खूप खराब झाल्या आहे यांच्या कामामुळे.
आता अंधार आहे, नाहीतर मी तुम्हाला नक्कीच दाखवलं असं पूर्ण खिडकी आणि समोरचं अंगण आहे ना, पाणी टाकून टाकून एवढं चिखल करून ठेवलं आणि त्यांनी आता दिवाळी आहे तर त्या चिखलात आम्ही फटाके फोडायचे की काय असं माझा विचार, म्हणजे मनात विचार चालू आहे. काय करायचं काही समजत नाही आहे. तर अदू आता झोपली आहे. खूप आवाज येत आहे. 10:30 वाजले. हो, तुम्हाला टाईम दाखवते म्हटले मी, तुम्हाला टाईम दाखवते. 10:30 वाजले रात्रीचे. हे बघा, रात्रीचे 10:30 वाजले. अजूनही तुम्हाला आवाज येतच असेल. मी बोलताना टूक टूक आवाज येतच होता असेल तुम्हाला. एवढं इरिटेट झालं आहे या कामामुळे. आणि अद्दू तिकडे झोपून आहे. मी थोडंसं किचनमध्ये काम करत होती आणि माझ्या महाराणीने काय केलं, हा जो ड्रॉवर आहे ना हा काढला आणि यातून हे ना ग्लिसरीन काढलं, मला हो वॅसलीन काढली आणि पूर्ण काढून हे ना हातापायाला चोळत होती ती. ते म्हणतात ना नजर हटी दुर्घटना घटी, तसं झालं होतं. इथे बसून बघा पूर्ण हे पूर्ण ब्लँकेट ओला ओला करून ठेवला माझा. इथे बसून पूर्ण हे हातापायाला चोळत होती. हे बरं झालं, मी म्हटलं ही शांत का बरं आहे, तिचा आवाज येत नाही आहे, म्हणून मी पटकन किचनमधून आले आणि तिचं हे कारभार असं चालू होतं. मग थोडंसं ओरडले तिला, तर ती रडली थोडासा. मग ती झोपली, रडून झोपली, तरी मध्ये उठली या आवाजाने पुन्हा तिला झोपवलं. आता अहो पण यायचं वेळ झाली आहे. हा काम पटकन संपला तर मला बरं होईल असं वाटतंय. असं वाटतं मी कधी चांगली रांगोळी काढेन माझ्या दारात, असं झालं आहे मला, कारण की इतकं इरिटेट झालं आहे मला या कामामुळे खरंच. चला तर मंडळी, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जे कोणी नवीन आले असाल प्लीज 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 त्यांनी सबस्क्राईब करा, सपोर्ट करा मला. तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे. आणि हो, स्वामी तुम्हाला सुख, शांती, समाधानी आणि निरोगी आयुष्य द्यावं ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Shri Swami Samarth. Good night.